नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहेत. या सिरीजमध्ये आज मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अमानुष संहार. श्रोते हो, ही कथा पुण्यातील कुप्रसिद्ध अशा जोशी अभ्यंकर खून खटला यावर बेतलेली आहे. या कथेचा भाग पहिला. संध्याकाळची वेळ. रस्ता धावत्या वाहनांनी आणि पादचाऱ्यांनी भरून गेला होता. सुनील त्या गर्दीतून वाट काढत होता. तोच त्याच्यासमोर ब्रेक लावून कोणीतरी मोटरसायकल उभी केली. त्यावरून एक तरुण उतरला. त्याच्या मागील सीटवर बसलेली एक तरुणीही खाली उतरली. सुनीलनं त्या तरुणाला लगेच ओळखले. हॅलो राकेश. हॅलो दोस्त. सुनील, ओळख करून देतो, ही माझी भावी पत्नी नैना. सुनीलनं राकेशला खेटून उभ्या असलेल्या त्या नखरेल मुलीकडे पाहून म्हटले, अभिनंदन. लग्नाचा बार कधी उडवतोयस? लवकरच, पण दोस्त तुझी थोडी मदत हवी आहे. राकेश म्हणाला. बोल ना. लग्नपत्रिका छापायच्या आहेत. अरे हत्तीच्या, एवढंच ना, केव्हाही ये छापखान्यात. ते तर मी करणारच आहे. झकास आर्टिस्टिक हवे आहेत एकदम. हे बघ, रस्त्यावर याबाबत आपण काय बोलणार. घरीच ये ना एकदा. तिथं माझ्याजवळ पुष्कळ प्रकारच्या पत्रिकांचे लेआउट्स आहेत, त्यातून तूच निवड. मी रात्री नऊच्या सुमारास कामाहून येतो. उत्तम कल्पना आहे. तुझ्या घरीच येतो मी एकदा रात्री. अच्छा, बाय. राकेशनं मोटरसायकलवर टांग मारली. ती तरुणी उडी मारून त्याच्या मागे बसली व त्याच्या कमरेभोवती तिनं हात टाकला. राकेशनं मोटरसायकल स्टार्ट केली व एवढ्या प्रचंड रहदारीत राकेश भरधाव मोटरसायकल चालवत नाहीसा झाला. या प्रसंगानंतर काही दिवसांनी रात्री नऊच्या सुमारास राकेशची मोटरसायकल सुनीलच्या बंगल्यासमोर थांबली. सुनीलचा बंगला रस्त्यालगतच होता, पण त्याभोवती अंधार होता. राकेश बंगल्याच्या कंपाऊंडचे गेट उघडून बंगल्याच्या पुढील दरवाजापाशी आला. त्यानं दरवाजा वाजवला. दरवाजा उघडला गेला. एक वयस्कर स्त्री दरवाजात उभी होती. मी राकेश, सुनीलचा मित्र. तो घरी आहे का? अरे नाही, अजून तो प्रेसमधून आला नाही. कधी त्याला उशीर होतो. एखाद्या वेळेला सिनेमाला सुद्धा गेला असेल. ठीक आहे, मी येईन परत, राकेश म्हणाला. हा संवाद सुरू असताना सुनीलचा सतरा वर्षाचा धाकटा भाऊ जयराम तिथे आला. मला माहीत आहे, दादा नटेश थिएटरमध्ये गेलाय. मला तो बोलला होता तसं. राकेश, तुम्ही कसे आलात? का बरं? माझ्या मोटरसायकलवरून आलो.
मग आई, मी यांच्याबरोबर नटेश थिएटरपर्यंत जाऊ का? मी दादाबरोबर परत येईन. अरे पण इतक्या रात्रीचं काय अडलंय का? आईनं त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. काकू, येऊ दे ना त्याला, मी त्याला अगदी थिएटरमध्ये नेऊन सोडतो, राकेशनं आश्वासन दिलं. बघ बाबा, तुझ्या नानांना आवडायचं नाही ते. आजोबा तर रागवतील मला. आई, अगदी लगेच परत येतो मी, जयराम राकेशच्या मागे जात म्हणाला. अर्ध्या एक मिनिटातच मोटरसायकल पुन्हा सुरू झाल्याचा आवाज आला. तो आवाज क्षीण होत होत थोड्या वेळात दूर दूर गेला. त्याच रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास दोन मोटरसायकली सुनीलच्या बंगल्यासमोरील अंधारात येऊन उभ्या राहिल्या. बंगल्याच्या समोरील रस्त्याच्या कडेला एक मोठं चहाचं आणि एक पानपट्टीचं दुकान होतं. तेथील दोन भटकी कुत्री भुंकू लागली. त्या मोटरसायकलवरून चार तरुण उतरले. ते बंगल्याच्या दरवाजापाशी आले. बंगल्यातील राहणाऱ्यांना त्या कुत्र्यांचे भुंकणे ऐकून जाग आली असावी, कारण कोणीतरी दार उघडले. विचारले, कोण आहे? मी राकेश, सुनीलचा मित्र. त्यानं मला घरी बोलवलं होतं, पण सुनील अजून आलेला नाही. असं? मग मी व माझे दोस्त समोरच्या हॉटेलात चहा पिऊन येतो, राकेशनं सुनीलच्या बाबांना आवाज ऐकून जबाब दिला. एवढं अर्जंट काम काय आहे? मला माझ्या लग्नपत्रिका छापून घ्यायच्या आहेत. सुनील म्हणाला होता लेआउट निवडीसाठी घरी ये म्हणून. ठीक आहे, मग या थोड्या वेळाने. चारही तरुण त्या चहाच्या दुकानात गेले. काही वेळ चहा पिण्यात व गप्पागोष्टी करण्यात घालवल्यानंतर फिरून एकदा त्यांनी बंगल्यात प्रवेश केला. बंगल्यातील सर्वजण जागे होते. सुनील अजून आला नव्हता. सुनीलच्या बाबांनी त्या तरुणांना बैठकीत बसायला सांगितले. त्यांच्यासमोर लग्नपत्रिकांचे नमुने असलेले अल्बम ठेवले. ते बघण्यात राकेश व त्याचे मित्र गढून गेल्यासारखे दिसले. तेवढ्यात बंगल्याबाहेर स्कूटर थांबल्याचा आवाज आला. सुनील परत आला होता. तो राकेश व त्याच्या मित्रांना पाहून चकित झाला. बाहेर कुत्री पुन्हा भुंकू लागली. हे नवीन हॉटेल असल्याने सारी रात्र वर्दळ चालू राहते, सुनील म्हणाला. खरंच? राकेश म्हणाला, हा तुम्हाला त्रासच आहे. अरे सुनील, जयराम कुठे आहे? सुनीलच्या आईनं विचारलं. मला काय माहीत. अरे नटेश थिएटरमध्ये तू असशील म्हणून तो तिथे गेला. मीच त्याला तिथे पोचवलं, राकेश म्हणाला. पण मी आज तिथे गेलोच नव्हतो. हा जयराम तिथे शेवटचा शो पाहत बसला असेल. सिनेमाचा फार नादी झालाय तो आता. सुनील काहीशा रागानं आणि काहीशा कौतुकानं म्हणाला. ठीक आहे सुनील, आम्ही जातो, राकेश म्हणाला. चौकडी आली व मोटरसायकलवरून बसून चालती झाली. भटकी कुत्री भुंकतच होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजून गेले होते. राकेश श्रीनिवास वसतिगृहातील त्याच्या खोलीवर खाटेवर गाढ झोपेत होते. राकेश, राकेश, सुनील खोलीच्या दरवाजाबाहेर हाका मारत होता. राकेश धडपडून उठला. त्यानं दरवाजा उघडला. राकेश, अरे जयराम अजून घरी परत आला नाही. घरचे सर्वजण काळजी करत बसले आहेत. त्याचा रात्रीच तपास न केल्याबद्दल आजोबा माझ्यावर रागवलेत.
कुणा मित्राकडे नाहीतर तुमच्या एखाद्या नातेवाईकाकडे झोपला असेल, राकेशनं सुचवलं. माहितीच्या सगळ्यांकडे तपास केला पण काही पत्ता लागत नाही. तू त्याला अगदी थिएटरपर्यंत पोहोचवलंस ना? हो तर, तो तुझी वाट पाहतो म्हणाला आणि मग मी थिएटर बाहेर मोटरसायकल काढली. हे बघ राकेश, आणखीन एक काम आहे. बाबांनी सांगितलं म्हणून पोलिसांना खबर दिली आहे. फौजदार म्हणतात की त्यांना जयरामचा एक फोटो हवा आहे. माझ्याजवळ त्याच्या फोटोची फक्त निगेटिव्ह आहे, तेव्हा त्यांचा फोटो प्रिंट करून देशील? अरे जरूर, चल आपण आत्ताच जाऊया. हो, तू घरी आईबापांना जयरामला नटेश थिएटरपर्यंत पोहोचवलं हेही पुन्हा सांग. राकेशच्या मोटरसायकलवरच बसून सुनील घरी आला. जयरामच्या फोटोची निगेटिव्ह घेतली. राकेशनं आपण जयरामला थेट नटेश थिएटरच्या आवारात सोडल्याचं पुन्हा पुन्हा सांगितलं व जयराम लवकरच घरी येईल असं सांत्वन केलं. नंतर राकेशनं निगेटिव्हवरून प्रिंट तयार केली. राकेशबरोबर सुनील विश्राम पोलीस स्टेशनवर गेला व फौजदारांना जयरामचा फोटो दिला. या राकेशनेच हा प्रिंट तयार करून दिला. त्यानंच त्याला नटेश थिएटरपर्यंत त्याच्या मोटरसायकलवर आणलं होतं. अच्छा, फौजदार म्हणाले व ते आपल्या कामात गर्क झाले. राणीबाग पोलीस ठाण्याचे इन्स्पेक्टर कदम सकाळी आठलाच आले होते. त्यांना कमिशनर साहेबांनी बोलवलेल्या मीटिंगला जायचं होतं, म्हणून ते त्यासाठी हवी ती माहिती पवार कारकूनकडून घेत होते. त्याचवेळी टेबलवरील फोनची घंटी वाजली. इन्स्पेक्टर कदम, हवालदार देशमुख, सोमवार पोलीस चौकीतून बोलतोय साहेब. बोला हवालदार. आज सकाळी सातला खबर आली, सोमनाथ तळ्यात एका बेवारशी तरुणाचं प्रेत तरंगताना आढळलं. तुमच्या चौकीच्या फौजदार नखात्यांना तिथे जायला सांगा. ते गेलेत मगाशी तिथेच. त्यांचा निरोप आला म्हणून फोन करतोय साहेब. काय आहे त्यांचा निरोप? नखाते साहेबांनी कळवलं होतं की ते तळ्यातलं प्रेत एका शिडीला बांधलेलं होतं. मैताच्या हातावर, गळ्यावर वळाच्या खुणा आहेत. ओ, म्हणजे भानगडच आहे असंच दिसतंय साहेब. ठीक आहे, नखाते फौजदारांना कळवा, मी स्वतः येतो. इन्स्पेक्टर कदमांनी फोनचा रिसिव्हर खाली ठेवला. पवार, तुम्ही पोलीस फोटोग्राफरला ताबडतोब पाठवण्याची व्यवस्था करा. नंतर सुमारे तीन तासांनी इन्स्पेक्टर कदमांनी कमिशनर साहेबांना फोन केला. सर, इन्स्पेक्टर कदम रिपोर्ट करतोय सर. माझ्या ठाण्याच्या हद्दीत खुनाची केस मी आता दाखल केली. एका तरुणाचा खून करून त्याचं प्रेत सोमनाथ तळ्यात फेकलेलं होतं. खून कशावरून? प्रेत एका पोत्यात भरून छोट्या शिडीला बांधलेलं होतं. शिवाय प्रेताच्या गळ्याला फास लावल्याचा वळ आहे. त्या मैताचं नाव समजलं का? अजून नाही साहेब, फोटो घेतले आहेत, ते प्रसिद्धीला पाठवतो. ते तर कराच, पण विश्राम पोलीस ठाण्याकडेही चौकशी करा. त्यांच्याकडे एक सतरा अठरा वर्षाचा मुलगा हरवल्याची तक्रार आहे असं ठाणे इन्स्पेक्टर सांगत होते.
राकेश आपल्या खोलीत पलंगावर एका अज्ञात तरुणाचं प्रेत तळ्यात सापडल्याची बातमी वर्तमानपत्रात वाचत होता. त्याचवेळी सुनील खोलीत आला. त्याचा उदास चेहरा पाहून राकेश म्हणाला, काय रे सुनील, जयरामची काय माहिती? बातमी आहे पण फार वाईट आहे. जयरामचं प्रेत सोमनाथच्या तळ्यात मिळालं. कोणीतरी त्याचा खून केला रे. खून? अरे रे, कशासाठी? त्याच्याजवळ काही पैसे वगैरे? छे रे, पैसे कुठले, घड्याळ पेन नव्हतं त्याच्याकडे. अरे रे, फारच दुःखाची गोष्ट रे. चल मी तुझ्या घरी येतो, चल. अरे फार बरं होईल. माझ्या आईवडिलांना वाटतं की तुझ्याबरोबर तो थिएटरवर गेलाच नसता तर ही वेळ आली नसती. माझा पोलिसांकडे जबाब झाला. ते मला पुन्हा पुन्हा विचारत होते की राकेशनं त्याला थिएटरमध्ये सोडलं की नाही. मी त्यांना सांगितलं की त्यानंतर राकेश त्याच्या मित्रांना घेऊन पुन्हा आमच्या घरीसुद्धा आला होता. पोलीस तुलाही विचारणार आहेत. अरे विचारू दे ना, मी जयरामला घेऊन आलो व थिएटरमध्ये सोडलं हे माझ्या मित्रांना पण माहिती आहे. त्यावेळी ते थिएटर समोरच्या हॉटेलात चहा पीत बसले होते. मग ठीक आहे असं सुनील म्हणतो ना म्हणतो तोच एक साध्या कपड्यातील पोलीस खोलीत आला. म्हणाला, इथे राकेश कोण आहे? मीच राकेश. काय काम आहे? तुम्हाला आणि सुनीलच्या घरी त्या रात्री गेलेल्या तुमच्या मित्रांना पोलीस ठाण्यावर जबाबासाठी बोलवलंय. ठीक आहे हवालदार, तुम्ही व्हा पुढे, मी माझ्या मित्रांना घेऊन येतो. त्यानंतर ते चार पाच दिवस राकेश व त्याचे दोस्त दर दिवशी पोलीस ठाण्याला नियमित भेट देत होते. त्यांची हकीकत साधी व सरळ दिसत होती. त्या दिवशी रात्री नटेश थिएटरच्या समोरच्या हॉटेलात राकेशचे दोस्त सीताराम, मुनोत, जग्गू व गणेश चहा पित होते. साडेनऊ वाजण्याच्या सुमारास राकेश एका मुलाला मोटरसायकलच्या मागील सीटवर बसवून थिएटरपाशी आला होता. तो मुलगा खाली उतरला. नंतर राकेश त्याच हॉटेलात आला व त्यांच्याबरोबर चहा प्यायला. थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्यावर ते सुनीलच्या बंगल्यावर गेले. त्यावेळी गणेश मात्र त्यांच्याबरोबर नव्हता. सुनीलला भेटल्यानंतर ते बंगल्याच्या बाहेर पडले. पोलीस अधिकारी त्यांना विचारपूस करून घरी जाण्यास परवानगी देत, कारण त्यांच्या कॉलेजच्या वार्षिक परीक्षा चालू होत्या. पण ते पोलिसांच्या या ससेमिऱ्याला कंटाळून गेले होते. त्यातल्या त्यात गणेश विशेष त्रस्त झाला होता. बाकीचे आपले जेवणाचे डबे पोलीस ठाण्याला मागवू शकत, पण गणेशला तशी व्यवस्था करायला कोणी नव्हतं. तो बिचारा उपाशी नाहीतर अर्धपोटीच असे. त्याच्या सुदैवाने पोलीस गाडीचा एक ड्रायव्हर त्याचा दूरचा नातेवाईक निघाला. तो त्याला स्वतःच्या डब्यातला जेवणाचा वाटा देई. त्याला या पोराची कीव येई. राकेशला वाटू लागलं की सुनीलच्या वडिलांनी आपल्याविरुद्ध संशय दाखवला आहे, म्हणून त्यानं यासाठीच त्यांची मदत घ्यायचं ठरवलं. त्याने इन्स्पेक्टर कदमना सांगितलं, आम्हाला घरून काही कपडे आणून द्या. आम्हाला सोडत नसाल तर आमच्यातर्फे गणेश जाईल. इन्स्पेक्टर कदमांनी ते मान्य केलं.
गणेश ठाण्यातून बाहेर पडला, पण तो कोणाही दोस्ताच्या घरी गेला नाही. तो सरळ सुनीलच्या वडिलांना त्याच्या घरी भेटला. त्याने विचारले, तुम्ही पोलिसांना आमचा संशय दाखवलाय का? नाही. मग पोलिसांनी आम्हाला विनाकारण तेच तेच विचारायला अडकवून ठेवलंय. राकेशने निरोप दिलाय की तुम्ही ठाण्यावर येऊन तुमचा संशय नसल्याचे सांगा. हे पहा, आम्ही सध्या दुःखात आहोत. मी पोलीस ठाण्याला येणार नाही. पण पोलिसांनी मला विचारलं तर मात्र मी जरूर सांगेन की माझा तुमच्या कोणावर संशय नाही. गणेश निराश होऊन परतला. त्या दिवशी तपासकामात भाग घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची बैठक झाली. जयरामच्या खुनाबाबत अजूनही काही प्रगती नाही. कमिशनर साहेब खेदाने उद्गारले. गावातल्या खुनाच्या सत्राबाबत गुन्हेगार शोधण्याच्या कामी आपण अपयशी ठरलो आहोत. साहेब, जयरामचा खून या सत्राचाच भाग समजायचा का? पोलीस वकिलांनी आपली शंका मांडली. माझा असा तर्क आहे, जयरामचं प्रेत ज्या पोत्यात गुंडाळलं होतं त्यात काही दोऱ्या मिळाल्या आहेत. त्या दोऱ्या व त्याला मारलेल्या गाठी पूर्वीच्या गुन्ह्यासारख्याच होत्या. पण साहेब, एक इन्स्पेक्टर म्हणाले, जयरामच्या खुनाचा हेतू काय हेच समजत नाही. हे एक सतरा वर्षाचा कोवळा पोर, ना त्याच्याजवळ पैसा ना कोणाशी वैर. बरं, त्याला पळवून पैसे उकळण्याचाही प्रकार दिसत नाही. खुनाचा हेतू समजत नाही हे सत्य आहे, पण खून झाला हे सत्य आहे हे विसरू नका. साहेब, या राकेशला आणि त्याच्या दोस्तांना किती दिवस अडकून ठेवायचं? ते काय सांगतायत? तीच कथा. राकेशनं जयरामला थिएटरपाशी सोडलं, नंतर ते सुनीलला भेटायला परत बंगल्यावर गेले होते. ही वर्तणूक गुन्हेगारांसारखी होत नाही. शिवाय जयराम आपणहून त्याच्याबरोबर येतो असं म्हणाला होता. राकेशनं संमती दिली. साहेब, मला या मुलांबाबत एक दोन गोष्टी चमत्कारिक वाटतात. त्याच्यावर हुशार शिपाईकडून गुप्त पाळत ठेवली होती. ही मुलं आपापसात बोलताना राकेशला बॉस म्हणतात. पूर्वीच्या गुन्ह्यात हाच शब्द गुन्हेगारांनी वापरला होता. हल्लीच्या तरुणात हिंदी सिनेमांमुळे हा शब्द ज्याच्या त्याच्या तोंडी आहे यावरून तर्क करण्यात काही अर्थ नाही. साहेब, या मुलांपैकी गणेश घरून कपडे आणायला जातो म्हणून जयरामच्या घरी गेला होता व त्याने पोलिसांना आपला संशय नाही हे सांगायचा जयरामच्या वडिलांना आग्रह केला. मला वाटतं गणेशवरच याबाबत दबाव आणता येईल. गणेश आपल्या पोलीस गाडीच्या ड्रायव्हरच्या नात्यातला आहे, त्याला हे काम सांगावं. दुसरी गोष्ट म्हणजे ही पोरं कधी कधी सांगतात की त्या रात्री आपल्या घरी झोपायला गेली, कधी म्हणतात राकेशकडेच झोपलो. जरा संशयित वाटतंय हे. ड्रायव्हरने गणेशला बाजूला घेतले. गणेश उपाशीच होता. ड्रायव्हरने त्याला आपल्या डब्यातील झुणका भाकर दिली आणि म्हणाले, पोरा, का उगीचच खितपत पडला इथे? तू कपडे आणायला न जाता जयरामच्या बापाकडे गेलास. असं खोटं बोलून तू आणखीन अडचणीत पडतोयस.
मामा, त्या राकेशनं मला तसं सांगितलं होतं. त्याला मी घाबरतो. त्याच्यापायी तू काय काय भोगणार आहेस बाबा? गणेशच्या घशात भाकरीचा घास आवंढा आल्यानं अडकला. तो रडू लागला. ड्रायव्हरनं त्याच्या पाठीवरून हात फिरवला. अर्ध्या तासानंतर ड्रायव्हर इन्स्पेक्टर कदमांपुढे उभा राहिला. साहेब, गणेशला बोलवून घ्या. गणेश थरथर कापत इन्स्पेक्टर कदमांपुढे उभा राहिला. साहेब, मला सगळं सांगायचंय, पण मला भीती वाटते.